हे सगळं स्वर्गावरील फिका आहे आणि हे खरं आहे. राम जाधव सरही बोलले, अशी जी काही शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं आहेत ती खऱ्या अर्थाने जगाला आनंद वाटतात आणि हा एक आनंद सोहळा आहे. त्यांचा कुटुंब हे परिपूर्ण आहे, पण ही सगळी जी वाटचाल आहे, अलीकडं फिनलँड शिक्षणाबाबतीत जगामध्ये सर्वोत्कृष्ट म्हणून ओळखलं जातं, ते का? तर ज्ञान असून भागत नाही, तुमच्या ज्ञानामध्ये सद्गुण असावा लागतो. भारत लिबरल एज्युकेशन सोसायटीमध्ये हा माणूस म्हणजे अतिशय सद्गुणी आणि सगळ्यांना प्रेम वाटणारा असा माणूस होता. आमची संस्था ही तशीच आहे, नावच भारत लिबरल आहे आणि म्हणून त्या संस्थेने बागडी साहेबांच्या सांगण्यावरून सरांना संधी दिली आणि त्या संधीचं त्यांनी सेवक ते हेड क्लार्क असा प्रवास पूर्ण नवीन पिढीला एक प्रेरणा वाटावी असा प्रवास त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केला. त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे. आता जयंत पाटलांसोबत आम्ही आरंभी ग्रुपमध्ये सातत्याने हे करतो, पण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत विविध क्षेत्रातल्या लोकांशी कसे संबंध ठेवले पाहिजे आणि मग आपल्या जीवनाचा आनंद कशा पद्धतीने तो उधळला पाहिजे, जगावं कसं, कारण आपण म्हणत असतो की माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे, पण तो नेमकं माणसासारखं वागत नाही, म्हणून ह्या सगळ्या समस्या निर्माण होतात. पण जिरोबे सर शून्यातून निर्माण झालेला माणूस तो माणसासारखा वागतो हे इथं सिद्ध झालेलं आहे. कुटुंबात आहे, नात आहे, मुलगी आहे, मित्र आहेत, सहकारी आहेत, सगळ्यांनी हा वर्षाव त्यांच्यावर केलेला आहे. काय बोलावं, मला तो अभंग आठवतो की खूप बोलायचं आहे म्हणजे, पण मी बोलणार नाही, देवाच्या दारी भक्ती बोलणार नाही, असा तो भाग त्यांच्याबद्दल आहे. असा एक देव माणूस आपल्या सहवासात आहे, हे आपण आपलं भाग्य समजावं. जिरोबे सरांची प्रकृती निश्चितच चांगली राहणार आहे. जो माणूस वेळेचं मॅनेजमेंट करतो आणि सगळ्यांना आनंद वाटतो तो निश्चितच शतायुषी होतो, निश्चितच ते शतायुषी होतील अशी शुभेच्छा देतो. मोरे सरांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.